नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डी ए वाढीचा लाभ कधी? तर अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन आणि पेन्शनसोबत दिला जाणार वाढीव महागाई भत्ता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार, या संदर्भात अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होणार, याकडे आता राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागलेले आहे. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारा महागाई भत्ता याबाबत निर्णयाची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या वित्त विभागामार्फत राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव डी ए वाढीबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. सदर डी ए वाढ ही दिनांक एक जानेवारीपासून लागू केली जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक जानेवारीपासूनच डी ए थकबाकीसह वाढीव दोन टक्के महागाई भत्ता दिला जाणार आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पंचावन्न टक्के इतका होणार आहे. पावसाळी अधिवेशनात डी ए वाढीबाबतचा निर्णय घेतला गेल्यास राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतन आणि पेन्शन देयकासोबत प्रत्यक्ष डी ए वाढीचा लाभ अनुदेय केला जाणार आहे.